नमस्कार. तालुका कृषी अधिकारी कार्यालय अंबेजोगाई आणि नॅचरल शुगर रांजणी यांच्या संयुक्त विद्यमाने सद्यस्थितीत हुमणीचे जे काही भुंगेरे आता निदर्शनास यायला सुरू झालेले आहेत, तर पुढं हुमणीचा प्रादुर्भाव आपलं ऊस पीक असेल किंवा खरीपातली जी काही पिकं असतील, सोयाबीन असेल, तर या पिकांमध्ये या किडीचा प्रादुर्भाव होऊ नये या अनुषंगाने जे आहे ते शेतकऱ्यांमध्ये जनजागृती जी आहे ते करण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं तालुका कृषी अधिकारी अंबेजोगाई पवार साहेब आणि कृषी सहाय्यक काकडे साहेब इथं उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे शेतकरी सुद्धा इथं उपस्थित आहेत. तर सर्वात महत्त्वाचं आत्ताचं जे काही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे काही अवकाळी पाऊस पडला, तर त्याच्यामध्ये निदर्शनास असं येत आहे की एक सायंकाळी 6च्या दरम्यान जर आपण आपल्या शेतामध्ये गेलो तर कडुलिंब असेल किंवा बोर असेल किंवा बाबळ असेल, तर या झाडांवर जे आहे ते सायंकाळच्या वेळी अशा प्रकारचे कीटक जे आहे ते आपल्याला निदर्शनास आहेत. मी जवळून दाखवेन की अशा प्रकारचे हे जे काही प्रौढ कीटक आहेत, तर हे कीटक म्हणजे हुमणीचे भुंगेरे आहेत. तर हे कीटक याच्यामध्ये मादी आणि नर असे दोन्ही असतात. तर हे नर आणि मादी हे कीटक आत्ता सांगितलेले जे काही झाडं आहेत, तर या झाडांवर सायंकाळच्या वेळी मिलनासाठी ते तिथं येत असतात आणि नर आणि मादीचं मिलन झाल्याच्या नंतर मादी जी आहे ते आपल्या शेतामध्ये जे आहे ते एका वेळेला जे आहे ते किमान 60 पर्यंत जे आहे ते अंडे तिथं देत असते. तर ह्याच्यामुळं आपल्याला जर आपल्या पुढचं पीक जर आपल्याला ऊस पीक आपलं वाचवायचं असेल किंवा आपल्या खरीप हंगामातल्या सोयाबीन पिकामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव जर होऊ द्यायचा नसेल, तर ह्या किडींचं व्यवस्थापन जे आहे ते करणं आवश्यक आहे. आणि म्हणून कृषी विभाग आणि नॅचरल शुगरच्या वतीनं प्रकाश सापळे कशा पद्धतीनं आपण शेतामध्ये तयार केले पाहिजे याचं प्रात्यक्षिक प्रशिक्षण आपण इथं दाखवत आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्याकडे जे काही जुने बल्ब आहेत, 60चा बल्ब असेल किंवा 100चा बल्ब जे आहे तो अशा प्रकारचा पिवळ्या रंगाचा बल्ब आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपल्या शेतामध्ये असा टब आपल्याकडे उपलब्ध नसेल तर सरळ एक छोटासा खड्डा आपल्याला इथं घ्यायचा आहे. 3 फुटाचा, 3 बाय 3चा जरी आपण लांबी 3 आणि रुंदी 3 अशा पद्धतीचा जरी खड्डा आपण घेतला तरी चालेल. आणि त्याची खोली जी आहे ते अर्धा फूट आपण घेऊ शकतो आणि प्लास्टिकची ताडपत्री त्या खड्ड्यामध्ये अंतरू शकतो आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून कीटकनाशकाचं द्रावण जे आहे ते आपण त्याच्यामध्ये जे आहे ते घेऊ शकतो. तर आता आपल्याकडे जे आहे ते हे क्लोरोपायरीफॉसचं द्रावण आहे. तर 50 लिटर जर आपण पाणी ह्याच्यामध्ये जर घेतला असेल तर 100 मिलीपर्यंत म्हणजे गॅस तयार झाला पाहिजे, गॅस पॉयझन तिथं त्या पाण्यामध्ये जे आहे ते तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण कीटकनाशक जे आहे ते घ्यायचं आहे. कीटकनाशक आपल्याला घ्यायचं नसेल तर आपण अर्धा लिटर रॉकेल किंवा अर्धा लिटर डिझेल सुद्धा जे आहे ते आपण याच्यामध्ये वापरू शकतो. दुसरा महत्त्वाचा विषय, जर आपण कीटकनाशकाचं जर द्रावण घेतलं असेल तर फक्त याच्यात काळजी एवढी घ्यायची की एखादी बोराटीची जी आहे ते काठी जी आहे ती इथं आपण ठेवावी, जेणेकरून जे आहे ते इथं कुठले जनावरं किंवा इतर कोणी येणार नाही, हे पाणी पिणार नाहीत. ह्याच्यासाठी फक्त बोराटीची एखादी हे जरी आपण इथं टाकली तर त्याचा इतर जनावरांना त्याचा त्रास जे आहे ते होणार नाही. तर अशा पद्धतीनं हा बल्ब लावायचा आणि हो एक 50 मिली घ्या याच्यामध्ये. आता आम्ही जे घेतलेलं आहे तर ते 40 लिटर पाणी याच्यामध्ये घेतलेलं आहे.
आणि 50 मिली जे आहे ते हे कीटकनाशक जे आहे ते आम्ही याच्यामध्ये टाकतोय. हे कीटकनाशकाचं द्रावण तयार करण्याचा उद्देश असा आहे की इथं जे काही रात्रीच्या वेळी ह्या प्रकाश सापळ्याकडे जे काही आकर्षित होणारे भुंगे आहेत तर ते इथं आदळतील आणि ह्या द्रावणामध्ये ते पडतील आणि ह्या द्रावण जे आहे ते कीटकनाशकाचं द्रावण आहे. दुसरा एक विषय, आता जसं ह्यांनी हात त्या कीटकनाशक घातलेला आहे तर आपण ग्लोव्ज वापरणं गरजेचं आहे आणि असे जर हात आपण हे केले तर किमान स्वच्छ चांगलं साबण लावून जे आहे ते आपण हात धुणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचा प्रकाश सापळा आपण तयार करावा आणि सायंकाळी 6:30 ते 8:30 पर्यंत जे आहे ते हा बल्ब जो आहे तो आपण रात्री जो आहे तो चालू ठेवायचा आहे, जेणेकरून इथं हुमणीचे हे दाखवलेले प्रौढ भुंगेरे येतील, इथं ते आदळतील आणि या द्रावणामध्ये पडून ते मरून जातील. ह्याच्यामुळं त्या मादीचं आणि नराचं मिलन न झाल्यामुळं पुढं जी काही त्यांची उत्पत्ती होणार आहे ती आपल्याला रोखता येईल आणि या माध्यमातून आपलं जे काही ऊस पीक हुमणीच्या प्रादुर्भावामुळे जे काही नुकसान होत आहे तर ते आपल्याला इथं रोखता येईल.
आता ह्याच्यामध्ये एक काळजी अशी घ्यायची आहे, मे महिन्यातला जो आता अवकाळी पाऊस आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे, तर ह्या अवकाळी पावसामुळे ज्या कोशातून हे हुमणीचे भुंगेरे बाहेर आलेले आहेत आणि मादी नरचं मिलन होणार आहे, म्हणून परिसरातील फक्त ह्याचं जर आपल्याला समूह उच्चाटन करायचं असेल तर फक्त एक दोन शेतकऱ्यांनी ह्या प्रयोग न करता ऊस उत्पादक शेतकरी जेवढे आहेत आपल्या तालुक्यातील तेवढ्या शेतकऱ्यांनी समूहाने जर हे असे प्रकाश सापळे लावले तर आपल्याला विदाऊट कसल्याही खर्चाचं आपल्याला ह्याच्यावर व्यवस्थापन करता येईल. भविष्यामध्ये जे पिकाचं जे नुकसान होणार आहे ते नुकसान आपल्याला 100% ह्याच्यामध्ये व्यवस्थापन होतं. म्हणून शेतकऱ्यांनी काळजी एवढी घ्यायची आहे की जे द्रावण आपण जर औषधाचं असेल किंवा रॉकेलचं असेल तर दिवसा ते द्रावण झाकून ठेवा, जेणेकरून त्याच्यामध्ये एखादं लहान मूल असेल, जनावर असेल ते येणार नाही, त्याचा ते पाण्याला स्पर्श करणार नाही किंवा जनावर ते पाणी पिणार नाही. एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण की आपण काय 24 तास त्याला राखण बसणार नाही. आणि संध्याकाळी जे आपल्याला दिवस मावळल्यानंतर तर रात्री 9पर्यंत जे लाईट चालू ठेवायचं आहे ते सगळे किडे येतील, दुसऱ्या दिवशी हे सगळे किडे नष्ट होतील. हे आपल्याला सतत जर आपण 4-5 दिवस प्रयोग केला तर आपल्या शेताच्या परिसरातील येणारे जेवढे काही भुंगेरे आहेत ते भुंगेरे ह्याच्यामध्ये पडतील आणि नष्ट होतील. तर माझं आंबेजोगाई तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण ह्या पद्धतीने प्रकाश सापळ्यांचा वापर करावा आणि हुमणीच्या भुंगेऱ्यांचं व्यवस्थापन करावं.